बरेच दिवस झाले मी व्हिडिओ टाकले नाही आहेत काहीच. आजच्या ब्लॉगची सुरुवात इथून करते. वारीचे कामं चालू आहेत, पॅकिंग चालू आहे. सगळं माझं आवरून झालेलं आहे, पॅकिंगचं सगळं काही उरकून झालेलं आहे. बाकीचा आवरून ठेवलेला आहे हा सगळा पसारा. आता मस्त चहा घेणार आहे आणि मग बाकीचे कामं आवरणार आहे. इकडे मी चहा ठेवला आहे, आता मी चहा घेणार आहे, त्यानंतर बाकीचे कामं आवरणार. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. काल काही जास्त शूट करणं झालं नाही, त्यानंतरचा हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तो इथून पुढे कंटिन्यू करते. काही क्लिप्स आहे अशाच ठेवते, काही क्लिप्समध्ये मी व्हॉइस ओव्हर करून टाकते. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आवडला तर लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. पैसे घे. काय कशात? त्यात त्यात नाही. 20 वाले 5 कोणाचे द्यायचे?
इथे मी नाश्ता करायला बाहेर पडले होते आणि खूप जास्त गर्दी होती. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, व्हिडिओत दिसतंय. वारीच्या काळात खरं तर बाहेरचं खाणं टाळायला पाहिजे, पण ते शक्य होत नाही, कारण दुकान सांभाळायचं, घरातलं पण बघायचं, सगळ्या गोष्टी शक्य होत नाहीत. त्यामुळं पर्याय नाही, बाहेरचं खायलाच लागतंय.
माझी टिकली कुठं गेली माझी सांगू नाही.
वारी म्हटल्यावर कुणाचं काहीही हो, पण या पिल्लाची एवढी मजा असते ना, बाहेर जे खेळणं दिसेल ते त्याला पाहिजे असतं, काही दिसेल ते त्याला पाहिजे असतं. आणि वारीच्या काळात कामच एवढं असतं की त्याला नाही म्हणण्यात अर्थच नसतो. तो जे मागेल ते त्याला दिलंच पाहिजे. तो त्याच्या नादाला लागून खेळतो तरी आणि शांततेत कामं करून देतो, एवढंच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते. म्हणून त्याला जे पाहिजे ते द्यावंच लागतं. आणि तरीसुद्धा देऊन पण पुढे बघा तुम्ही, फक्त ऐका की तो कुठल्या कारणासाठी रडतोय.
काय झालं विराज? काय झालं? काय झालं मला सांग. अवतार काय झालं?
कमी आहे आज.
हा हा, आज कमी आहे.
कमी आहे.
हा.
सारखं काय ना काय आणून द्यायला लागते.
हा, आता काय करायचं जेसीबीचं?
आता काय करायला
का तो
<laughs> चालतंय.
ए पांडवा, तो जेसीबी उचलून टाकत नाही. आता त्याला काय करायचं? कुणाकडे ऑप्शन असेल तर नक्की सांगा, काय करायचं? हा? अरे तो खोटा जेसीबी असतो, तो कसा उचलून टाकल सांग मला.
कुत्र्याची पिल्ली बघू, ये इकडे, इकडे दाखव तुला, दाखव.
अयो किती छोटे छोटे आहेत.
अरे झोपले झोपले झोपले, चल चल, झोपले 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 झोपले.
आणि त्यांची आई कुठे आहे?
आई बाहेर गेली आता.
तिथून पुढे त्याचं रडणं शांत होण्यासाठी त्याला जरा वेळ मोबाईल दिला होता. <clears throat> त्यानंतर रात्री जेवायला मी इथं निघाले. इथे मी बाहेरच जेवण करून मग घरी जाणार आहे, कारण आता घरी जाऊन करण्या एवढी तर कॅपॅसिटी नाही आहे, त्यामुळे बाहेरच जेवून आता मी घरी जाणार आहे. आणि इथं तुम्ही बघा, रात्रीचे 11 वाजून गेलेले तरीसुद्धा एवढी गर्दी आहे. म्हणजे वारीच्या काळात पंढरपुरात 11 काय 12 काय कितीही वेळ होऊ दे, वाटतच नाही की एवढा वेळ झालेला आहे म्हणून.
कचरा गाडीला असा आवाज दिलाय का? मी तेच म्हंटल असं कसं.
चला, आजचा व्हिडिओ या गर्दीसोबत आणि वारीच्या कामांसोबत इथंच संपवते. आशा करते की तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि जर बघितला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
हार बघायला लावला.